चला यानंतर नजर टाकणार आहोत हेडलाईन्सवर.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
सोम्या गोम्याच्या प्रश्नावर उत्तर देत नाही, खासदार संजय राऊतांनी केलेल्या टीकेचा उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून खास शैलीत समाचार. आम्ही एकत्र येणार म्हणून अशा भेटीगाठी होणारच, पवारांच्या भेटीवर प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. तर इंडिया आघाडीत आमच्यासाठी अजून तरी दारं बंद असल्याचं केलं नमूद. नागपुरात सुनील केदार यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी, केदार यांच्या लढ्यात आम्ही सोबत, गणेशपेठ कार्यालयावर युवक काँग्रेसकडून बॅनर. पाणबुडी प्रकल्प राज्याबाहेर जाणार नाही, प्रकल्पाबाबत गैरसमज पसरवला जातोय, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. नववर्षाची सुरुवात बाप्पांच्या दर्शनाने, सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. नवीन वर्षानिमित्त पंढरपुरात विठ्ठल मंदिराला आकर्षक फुलांची सजावट, पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. नागरिकांनी घेतलं नवीन वर्षातील पहिल्या सूर्योदयाचं दर्शन, दोन हजार चोवीस मधील पहिला सूर्योदय कॅमेऱ्यात टिपण्यासाठी गर्दी. कोरेगाव भीमामध्ये दोनशे सहाव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला आकर्षक फुलांची सजावट, विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांची गर्दी. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी इस्रोची नवी भरारी, इस्रोच्या एक्सपोसॅट उपग्रहाची अंतराळात झेप.